नमस्कार, माझी पाककलामध्ये मी मानसी तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बनवतोय मस्त भुसभुशीत अशी गव्हाची नानखटाई. जराही मैद्याचा वापर न करता पण तरीही तोंडात घालताच विरघळणारी अशी ही नानखटाई तयार होते. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी एक छोटीशी रिक्वेस्ट, जर का चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसाल तर पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला अशाच छान छान आणि नवनवीन रेसिपीज बघायला मिळतील. तर करूया सुरुवात. इथे एका बाउलमध्ये मी पाऊण कप तूप घेतलं आहे, घरचंच साजूक तूप आहे. तुपाऐवजी तुम्ही इथे बटरही वापरू शकता. त्याचबरोबर मी पाऊण कप इथे पिठी साखर घेतलेली आहे, समप्रमाण घेतलं आहे मी. आता इथे आपल्याला व्हिस्करच्या साहाय्याने किंवा हँड ब्लेंडरच्या साहाय्याने हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी मिक्सरचा वापर करत आहे आणि छान असं आता हे फेटून घेणार आहे मी. तर हे मिक्स करताना अगदी त्याचं क्रीमी टेक्स्चर येईपर्यंत आणि रंग बदलेपर्यंत आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. स्पीड थोडासा आपला वाढलेला असावा, म्हणजे ते छान पटापट असं फेटलं जातं. तर तुम्ही बघू शकताय क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे आपल्या या मिश्रणाला. पुन्हा मी जरा एक दहा दहा मिनिट अजून फेटून घेते. तुम्ही जितकं जास्त फेटाल तितकेच आपल्या नानकटाई अधिकच भुसभुशीत तयार होतील. तर इथे साधारण मी चार मिनिटभर मी छान असं फेटून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता मस्त क्रीमी टेक्स्चर आणि कलरही चेंज झालेला आहे. आता यामध्ये जातील ड्राय इन्ग्रेडियंट्स. तर सगळ्यात आधी इथे मी दोन चमचे बारीक रवा घेतलेला आहे, त्याचबरोबर एक चमचा बेसन घेतला आहे इथे मी, आणि सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे गव्हाचं पीठ. तर इथे आता सध्या मी एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याचबरोबर यामध्ये जाईल एक चमचा बेकिंग पावडर आणि एक चमचा वेलची पूड. वेलची पूडने खूप छान स्वाद येतो या नानखटाईला. आता हे सगळे जिन्नस आपण मिक्स करून घेऊयात. तर इथे विस्करचा वापर न करता हाताच्या साहाय्यानेच आपण हे मिश्रण मिक्स करणार आहोत. तर इथे आता मी अजून अर्धा कप पीठ ॲड करते, म्हणजेच पाऊण कप तुपाला आपल्याला दीड कप गव्हाचं पीठ इथे लागलेलं आहे. आता हे सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आपल्याला याचा गोळा तयार करायचा आहे, पण एक लक्षात ठेवायचं आहे, आपण ज्या पद्धतीने कणिक मळतो जोर लावून तसं इथे मळायचं नाहीये. चवीसाठी अगदी चिमूटभर, एक चिमूट फक्त मी इथे मीठ घातलेलं आहे. आणि आता हे सगळं मिक्स करून घेऊयात. तर तुम्ही बघू शकता आपल्या पिठाची मस्त अशी मूठ वळली जाते, याचाच अर्थ आपलं तुपाचं प्रमाण अगदी परफेक्ट झालेलं आहे.
तर इथे आता मी हा गोळा सगळा तयार करून घेते. तर इथे आपला कणकेसारखा मऊसूत असा गोळा तयार होणार नाही आहे, हे असं थोडंसं भुसभुशीतच राहणार आहे मिश्रण आपलं सगळं. तर इथे मी व्यवस्थित असा गोळा तयार करून घेतलाय. आता याला मी पाच मिनिटभर झाकून ठेवणार आहे, कारण यामध्ये आपण जो दोन चमचे रवा घातलाय तो त्यामुळे फुलून निघेल. त्याच्यामुळे इथे मी पाच मिनिटभर यावर झाकण ठेवून बाजूला ठेवत आहे. तर आता पाच मिनिटांनी आपलं पीठ आपण पुन्हा थोडंसं मळून घेऊया. एक दोन मिनिटांसाठी इथे मी पीठ आपलं पुन्हा मळून घेते. अशा प्रकारे पुन्हा मी गोळा तयार केला आहे याचा. आणि आता आपल्याला बेक करण्यासाठी ट्रे लागणार आहे, तर तो ट्रे मी तेलाने आता ग्रीस करून घेते. तर तेल किंवा तुपाचा कोणताही वापर करून तुम्ही हे ग्रीसिंग करू शकता. तर इथे मी तेलाचं हे लावलेलं आहे, ग्रीसिंग करते. ब्रशच्या साहाय्याने असं मी कोट करून घेतलेलं आहे. आता मापासाठी मी इथे एका चमचाचा वापर करते. चमच्याच्या मापाने मी मिश्रण काढून घेतलं आहे हातावर आणि आपण लाडूला जशी मूठ वळतो त्याच पद्धतीने याची मूठ आधी वळायची आहे. नंतर दोन्ही हातांच्या पंजाने त्याला गोल करायचं आहे आणि दोन हातांच्या पंजांमध्ये हे आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे आणि नानकटाचा आकार द्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकताय किती छान असं तयार झालंय. कुठेही ह्याला भेग गेलेली नाहीये, क्रॅक पडलेले नाहीये. छान असा गोळा तो तयार झालाय. अशाच प्रकारे आणखीन एक मी तुम्हाला करून दाखवते. बघा, लाडूला जशी आपण मूठ वळतो अगदी त्याच पद्धतीने आपल्याला मूठ वळवून घ्यायची आहे आणि असा गोलाकार आकार देऊन दोन पंजांच्या साहाय्याने असा दाब द्यायचा आहे, मधोमध घेऊन हलकासा दाब द्यायचा आहे, जास्त जोर द्यायचा नाहीये. आणि ह्या नानकटाई जास्त जाडही ठेवायच्या नाहीत किंवा अगदी पातळही ठेवायच्या नाहीयेत, मीडियम त्याचं साईज त्याची ठेवायची आहे इथे आपल्याला. ज्या पद्धतीने पेढे असतात पेढ्याच्या साईजप्रमाणे इथे आपल्याला ते करायचे आहेत. अशाच प्रकारे आता मी या सगळ्या नानकटाई इथे करून घेते. तर किती छान तयार होत आहेत बघा, पटापट आणि या नानकटाई तयार होतात, अजिबात वेळ लागणार नाहीये. खूप पटकन कमी साहित्यामध्ये आणि अतिशय चवदार अशा या नानकटाई तयार होतात. तर इथे आता माझ्या सगळ्या नानकटाई तयार आहेत.
तुम्ही बघू शकताय मस्त दिसतायत नानकटाई आपल्या. तर इथे मी ट्रेमध्ये अशा लावून घेतल्यात आणि ट्रेमध्ये थोड्या थोड्या अंतरावर लावून घ्यायच्या आहेत, कारण बेक करताना त्या फुलल्या जातात, त्यामुळे त्या चिकटून ठेवायच्या नाही आहेत. आता डेकोरेशनसाठी इथे मी सुरीच्या मदतीने प्लसचं साईन करून घेणार आहे. बघू शकता तुम्ही, अगदी हलक्या हाताने इथे मी सुरीने दाब देत आहे, जोर लावायचा नाही आहे. वरचेवर अशी सुरी ठेवून इथे प्लसचं साईन करून घ्यायचं आहे. आणखीन एका नानकटाईवर दाखवते, बघू शकताय तुम्ही, अगदी हलकासा दाब द्यायचा आहे. आणि अशा प्रकारे मी सगळ्या नानकटाईवर प्लसचं साईन करून घेतलेलं आहे. आता डेकोरेशनसाठी इथे मी ड्रायफ्रूट्सचा क्रश माझ्याकडे आहे, तो मी इथे मध्यभागी लावून घेणार आहे. तुमच्याकडे तुम्ही अख्खे ड्रायफ्रूट्स जरी इथे लावलेत, एखादा काजू किंवा बदामाचा काप असं जरी लावलं तरीही काहीच हरकत नाही. तर माझ्याकडे हे बदाम पावडर क्रश आहे, तर ती मी इथे मध्यभागी ठेवून बोटाने अशी हलकीशी दाबून घ्यायची आहे. हे जे ड्रायफ्रूट्स बेक करतो ना आपण, त्यानंतर दाताखाली आल्यावर खूप छान लागतात. त्याचा जो तो क्रंच दाताखाली येतो ना, खूपच छान लागतो. मला खूप आवडतात ते, त्यामुळे मी आवर्जून लावते ड्रायफ्रूट्स नानकटाईवर. तर अशा प्रकारे मी सगळ्या नानकटाई डेकोरेट करून घेतलेल्या आहेत. ड्रायफ्रूट्स सगळ्या नानकटाईला मी लावून घेतलेले आहेत. आता हा ट्रे आपल्याला मायक्रोवेव्हमध्ये एकशे ऐंशी डिग्री सेल्सिअसला वीस मिनिटांसाठी आपल्याला या नानकटाई बेक करून घ्यायच्या आहेत. तुम्ही कढईमध्ये सुद्धा बेक करू शकता. मी मायक्रोवेव्ह दहा मिनिटांसाठी प्रीहीट करून घेतला होता. तुम्हीसुद्धा कढई दहा मिनिटांसाठी प्रीहीट करून घ्या आणि मगच त्यामध्ये पंचवीस मिनिटांसाठी बेक करून घ्या. पण मी इथे मायक्रोवेव्हमध्ये करते, त्यामुळे वीस मिनिटांमध्ये आपल्या या नानकटाई तयार होणार आहेत. तर इथे मी एकशे ऐंशी डिग्री सेल्सिअसला वीस मिनिटं बेक करून घेते. तर वीस मिनिटांनी आपल्या नानकटाई तयार आहेत. तुम्ही बघू शकताय किती छान दिसतायत, अगदी बेकरीसारख्या नानकटाई दिसतायत. कुणीही म्हणणार नाही या घरच्या नानकटाई आहेत म्हणून. आणि चवीला तर खरंच खूप छान दिसतात. तुम्हाला मी एक जवळून दाखवते बेक कशी झाली ती. बघा, खालूनसुद्धा अगदी छान खरपूस रंग आला आहे, मस्त भाजली गेली आपली ही नानकटाई. आणि मैद्याचा जराही वापर न करता फक्त गव्हाच्या पिठाची आपण नानकटाई बनवली आहे, त्यामुळे ती अधिकच पौष्टिक आहे. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे खाऊ शकतात.
किती सुंदर दिसतेय बघा नानकटाई. एक नानकटाई मी इथे तोडून पण दाखवते तुम्हाला. अगदी सहज तुटली जाते, पटकन त्याचा तुकडा पडतोय आणि दोन बोटांच्या मध्ये सुद्धा त्याचा चुरा होतोय. यावरूनच तुम्हाला अंदाज आला असेल की आपली नानकटाई किती भुसभुशीत झाली आहे. संध्याकाळी मस्त खिडकीत बसून वाफाळत्या चहासोबत ही नानकटाई खाणं म्हणजे अगदी पर्वणीच असल्यासारखं. तर तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.